नवसाला पावणारं आणि हकेला धावणारं जागृत देवस्थान म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातील श्री योगेश्वर महादेव मंदिराचा नावलौकिक वाढत आहे. येथील राजाराम तलाव जलतरण मंडळाच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सालाबादप्रमाणे यावर्षीही महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. यामध्ये शुक्रवार दिनांक 8 मार्च रोजी सकाळी 6 ते 7:30 रुद्र अभिषेक पूजा, सकाळी 8 वाजता खिचडी व केळी वाटप कार्यक्रम, शनिवार दिनांक 9 मार्च रोजी सकाळी 8 वाजता श्री सत्यनारायण पूजा, दुपारी 11:30 ते 3 महाप्रसाद वाटप करण्यात आले. अध्यक्ष कावजी बापू कदम, उपाध्यक्ष प्रकाश गणाचारी, संचालक अनिल धनवडे, दिलीप गायकवाड, सुरेश साळवी, मोहन पाटकर, किरण पाटील आदींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. वर्षानुवर्ष साजरा होत असलेल्या योगेश्वर महादेवाची महती म्हणजे नवसाला पावणाऱ्या आणि हकेला धावणाऱ्या देवाची ओळख म्हणजे श्री योगेश्वर महादेव. या महादेवाच्या पिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरातील देवीच्या मुकुटाचा मणी म्हणजे मनकर्णिका नावाचं तीर्थकुंड त्या कुंडामध्ये सापडलेली आहेत. आकर्षक अशी ही पिंड राजाराम तलावाच्या किनारी स्थापित केली. श्रीकृष्णाने शिवाची ज्या शिवलिंगावर पूजा केली ते हेच योगेश्वर शिवलिंग अशी आख्यायिका आहे. अजून एक वैशिष्ट्य म्हणजे योगेश्वर महादेव हे ट्रक चालकांची आस्था असणारे श्रद्धास्थान आहे. योगेश्वर महादेव हे ट्रक व्यवसायाला पूरक आहेत. जास्त ट्रक चालक त्यांचे भक्त आहेत आणि मंदिरासाठी कोणत्याही प्रकारची मदत करायला नेहमी तयार असतात. तसेच शिवाजी विद्यापीठ मदतीसाठी नेहमी तत्पर असते. शिवाजी विद्यापीठ हे विद्येचं मंदिर आहे. तसेच ते निसर्ग जपण्यास आणि विविध उपक्रम राबवण्यास तयार राहत असून परिसरातून अनेक भाविक या मंदिरात दर्शनासाठी नेहमी येत असतात. असं हे ट्रक चालकांचं नितांत श्रद्धा असलेलं आणि नवसाला पावणारं जागृत देवस्थान श्री योगेश्वर महादेव मंदिरास भाविकांनी एकदा अवश्य भेट द्यावी. प्रतिनिधी वैष्णवी खाडे, Lokrashtra News, कोल्हापूर.
आज महाशिवरात्री आपल्या राजाराम तलावच्या योगेश्वर महादेव मंदिरमध्ये महाशिवरात्रीचा उत्सव गेली 12 वर्ष झालं सलग आपण साजरा करीत आहोत. साधारणतः तलावच्या ह्याच्यामध्ये 120 मेंबर असून ही सर्वजण इथं पोहणारी मंडळी आहेत. साधारणतः राजारामपुरी, उचगाव, टेंबलाईवाडी, विक्रमनगर, सरनोबतवाडी आणि उचगाव या परिसरातून येणारी ही मंडळी असून सकाळी एक 2-3 तास इथं राजाराम तलावावरती स्वच्छता करतात. इथं धार्मिक विधीसुद्धा कार्यक्रम करतात. त्या पद्धतीनं आज हा महाशिवरात्रीचा कार्यक्रम आपण साजरा करीत आहोत. गेली 12 वर्ष झाली हा महाशिवरात्रीचा कार्यक्रम चालू करीत आहोत.
या योगेश्वर महादेवाचा इतिहास म्हणजे ही पिंड जी आहे ती महालक्ष्मीच्या मणिकर्णिका जे कुंड आहे ते दुरुस्तीच्या ह्याच्यासाठी तिथून ती पिंड काढली आणि त्यांनी ते टेंबलाईच्या टेकडीवरती ठेवणार होती. हे आम्हाला समजल्यानंतर सगळी मंडळी आम्ही गेलो आणि ही पिंड तिथून आणली आणि ह्या राजाराम तलावच्या परिसरात त्याची प्रतिष्ठापना केली. त्यापासून हा धार्मिक उत्सव गेली 12 वर्ष सलग आम्ही साजरा करीत आहोत. विशेष म्हणजे या योगेश्वर महादेवाच्या बाबतीत सांगायचं झालं तर हा योगेश्वर महादेव हा नवसाला पावणारा महादेव आहे. याचं उदाहरण म्हणजे गेल्या 2-3 महिन्यातच 2 मुली आमच्या इकडं सलग इथं सकाळी पूजा करायला येत होत्या. एकीचं लग्न जमत नव्हतं आणि तिला विचारलं, भाऊ काय येतीस तू दररोज? तर एकीच म्हणली मला माझं लग्न जमत नाही म्हणून मी येते. आणि एक म्हणली मला नोकरी पाहिजे होती, नोकरी मिळत नाही म्हणून मी दर्शनाला येते, पूजाला येते. आणि विशेष म्हणजे कौतुकाने आणि विशेष म्हणजे बाब सांगायची झाली तर त्या मुलींचं, ज्या मुलगीला नोकरी पाहिजे होती त्या मुलगीला नोकरी मिळाली, ज्या मुलगीचं लग्न जमत नव्हतं त्या मुलगीचं लग्न झालं. आणि विशेष म्हणजे त्या दोन्ही या मुलीने इथे येऊन प्रसाद वाटप केला आणि अभिमानानं सांगितलं की हा योगेश्वर महादेव आपल्याला पावणार आहे. आणि याची अशीच प्रसिद्धी या भक्तजनांच्या मार्फत होत आहे. उत्तरोत्तर इथं भक्तगण दर्शनाला येतात. आणि आता हा महाशिवरात्रीचा कार्यक्रम गेली 12 वर्षे आम्ही साजरा करीत आहोत. आज महाशिवरात्रीचा रुद्राभिषेक, फराळ, केळी वाटप असं होतो. आणि दुसऱ्या दिवशी हा महाशिवरात्रीचा म्हणजे महाप्रसादाचा कार्यक्रम जवळजवळ 2,000 ते 2,500 लोकांना आम्ही महाप्रसादाचा वाटप करीत आहे. अशा पद्धतीनं हा आमचा योगेश्वर महादेव मंदिर सर्वांना पावणार आहे. सर्वांना सुखात शांततेत त्याचं सुख समाधान लाभावं अशीच या प्रसंगी मी परमेश्वर प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे विशेष म्हणजे या परिसरात लावलेल्या वृक्षारोपण आहे, म्हणजे अर्थमोर्स खात्याकडून किंवा शिवाजी विद्यापीठकडून किंवा वेगवेगळ्या मंडळांच्याकडून वृक्षारोपण केलेलं आहे. त्या म्हणजे झाडांनासुद्धा आम्ही आमच्या वर्गणीतून स्वतःचं डिझेल इंजन लावलेलं आहे, त्याला डिझेल घालतो, पेट्रोल घालतो आणि झाडं जगवण्याचा सुद्धा आम्ही उपक्रम राबवलेला आहे. म्हणजे झाड लावणं सोपं, परंतु ते जगवणं अवघड आहे. परंतु ते काम आम्ही त्या राजाराम तलावच्या माध्यमातून राजाराम तलावचे सदस्य अगदी आर्जवन करतात आणि हा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतात.
आणि यासाठी आम्हाला शिवाजी विद्यापीठाचं सुद्धा अतिशय सहकार्य आहे. शिवाजी विद्यापीठ नेहमी आम्हाला मदतीला उभी असती. कायम आम्हाला कोणत्याही प्रकारची गरज लागली तर शिवाजी विद्यापीठ आम्हाला मदत करत असते. आमच्या महादेव मंदिराचं वैशिष्ट्य सांगतो, हा ट्रकवाल्यांचा महादेव मंदिर आहे. ट्रान्सपोर्ट व्यवसायाच्या ह्या ट्रान्सपोर्ट व्यवसायातील 100% जे भक्त आहेत ते त्याचेच भक्त आहेत आणि काय त्यांना या महादेवाकडून अपेक्षा असते कळत नाही आणि त्यांची ती अपेक्षा पूर्ण करतो. त्यामुळं ट्रान्सपोर्ट व्यवसायाला पूरक असा महादेव आणि ती जास्त भक्त आहे त्यांची. त्या मंदिरासाठी कोणत्याही प्रकारची लागणारी देणगी ही आमची ट्रान्सपोर्ट व्यवसायातील पहिला अग्रभागी असतात हे सगळं आम्हाला महाप्रसाद करण्यामध्ये.
राजाराम तलाव जलतरण मंडळ मध्ये आज करवीर महात्म्य ग्रंथाचे गाड्या अभ्यासक उमाकांत राणेकर सर आणि ते करवीर महात्म्य ग्रंथाचे इतिहास संशोधक आज आपल्याला आलेले आहेत आणि ते आपल्याला आपले योगेश्वर महादेव मंदिराची संपूर्ण माहिती आणि पौराणिक महात्म्य सांगणार आहेत. तसेच ते आपल्याला आपल्या हनुमान मंदिराचे महात्म्य सांगणार आहेत. ते आपण ऐकून घ्यावे. हे ठीक आहे.
नमस्कार. करवीर भूमी म्हणजे प्राचीन तीर्थक्षेत्र. हे इतकं प्राचीन आहे की अगस्त्य मुनींनी काशी क्षेत्र सोडून या करवीरामध्ये प्रयाण केलं लोपामुद्रेसह आणि त्यानंतर त्यांनी या ठिकाणी महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. म्हणजे अगस्त्य मुनींच्या काशी वियोगाच्याही पूर्वी या ठिकाणी महालक्ष्मीचं वास्तव्य होतं. करवीर महात्म्य या ग्रंथामध्ये कोल्हापूरचे 7 कल्पामध्ये 7 वेगवेगळी नावं सांगितलेली आहेत. पहिल्या कल्पामध्ये या ठिकाणी मदनाचं राज्य होतं असं सांगितलं आणि म्हणून याला कामालय असं नाव होतं. त्यानंतर पद्मराजाने या ठिकाणी राज्य केलं म्हणून या नगरीला पद्मालय म्हटलं गेलं. आणि त्यानंतर इथं गौरी आली, गौरीच्या पाठोपाठ शंकर आले म्हणून तिसऱ्या कल्पामध्ये या भूमीला शिवालय म्हटलं. करवीरे जलम शंभू पाषाणस्थो जनार्दना सिकता मुनया सर्वे सर्वा सर्वत्र देवता असं करवीर महात्म्य या नगरीचं वर्णन आपल्याला करवीर महात्म्य ग्रंथामध्ये पाहायला मिळतं. म्हणजे या नगरीमध्ये असलेल्या पाण्याच्या प्रत्येक थेंबामध्ये शिवाचा अंश आहे असं तऱ्हेने शिवमय झालेली ही नगरी आणि म्हणून या करवीर नगरीमध्ये आपल्याला असंख्य शिवालय पाहायला मिळतात. या करवीर नगरीचा मुकुटमणी म्हणजे करवीर निवासिनी महालक्ष्मीचं मंदिर आणि या महालक्ष्मीच्या मंदिराचा मुकुटमणी म्हणजे मनकर्णिका तीर्थ. देवी जगदंबेच्या कानातली मणी असलेली कुंडल जेव्हा हरवली त्यावेळेला त्याची शोधाशोध सुरू झाली आणि नारदांनी ती शोधून काढली. ज्या ठिकाणी देवीची कुंडलं पडली होती त्या ठिकाणी मनकर्णिका नावाचं देवीचं तीर्थकुंड निर्माण झालं.
साक्षात जगदंबेची कुंडलं ज्या ठिकाणी सापडली असं हे पवित्र मनकर्णिका तीर्थ. आणि मग या मनकर्णिका तीर्थाच्या काठावर योगेश्वर महादेव, मनकर्णिकेश्वर महादेव, जटाजुटेश्वर महादेव अशी शिवाची अनेक स्थानं निर्माण झाली. कालाच्या ओघामध्ये मंदिर प्रकाराची सुधारणा करत असताना मनकर्णिका कुंड मुजवलं आणि मग त्या काठावर असलेल्या विविध शिवलिंगांना विविध ठिकाणी विस्थापित केलं गेलं. दुर्दैवानं हा शब्द वापरायला लागतो, पण त्या ठिकाणी असलेली शिवलिंग विविध ठिकाणी हलवली गेली आणि त्यातलंच एक शिवलिंग म्हणजे योगेश्वर महादेवाचं शिवलिंग. योगेश्वर हे भगवान श्रीकृष्णाचं नाव. या करवीरामध्ये प्रत्येक देवतांनी येऊन या ठिकाणी शिवाची पूजा केलेली आहे आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांनी ज्या शिवलिंगाची पूजा किंवा ज्या शिवलिंगावरती शिवाची आराधना केली ते हे योगेश्वर महादेवाचं स्वरूप. महालक्ष्मी मंदिराच्या प्राकारात मनकर्णिकेच्या तीरावर असलेलं हे योगेश्वर महादेवाचं मंदिर मनकर्णिका मुजवताना पाडलं गेलं आणि त्यामधलं ते शिवलिंग बाजूला नेऊन ठेवण्यात आलं. त्यानंतर त्याच्यामध्ये खंड झाला. ते अनेक ठिकाणी फिरत फिरत शेवटी करवीर निवासी काही भक्तांच्या, काही नागरिकांच्या लक्षात आलं की असं हे परमपवित्र शिवलिंग अपूज्य राहिलेलं आहे, पूजेशिवाय राहिलेलं आहे आणि म्हणून साक्षात जगदंबेनं प्रेरणा देऊनच या पंचगंगा भक्तांना किंवा करवीरच्या भाविकांना प्रेरणा दिली आणि त्या शिवलिंगाची राजाराम तलावाच्या काठावरती स्थापना करण्यात आली. शेकडो वर्ष पूजेशिवाय राहिलेलं हे पवित्र परमपवित्र असं शिवलिंग पुन्हा एकदा प्रस्थापित झालं आणि मग त्या ठिकाणी त्याची पूजा सुरू झाली. साक्षात शिव त्या क्षेत्रावरती प्रसन्न झाले आणि याची अनुभूती हे शिवलिंग स्थापन करणाऱ्या प्रत्येकाला पाहायला मिळतं. अगदी जंगलासारखा वाटणारा हा राजाराम तलावाचा परिसर या शिवलिंगाच्या स्थापनेतूनच अतिशय रम्य असं पर्यटन स्थळ बनला आणि त्यातून या रम्य स्थळावरती एक धर्मक्षेत्र निर्माण झालं. हळूहळू त्या ठिकाणी इतर देवतांच्या मूर्ती स्थापन केल्या गेल्या. अनेक देवदेवता त्या ठिकाणी आल्या. सध्या प्रभू रामचंद्राच्या मंदिराची तयारी अयोध्येमध्ये चालू आहे आणि प्रभू रामचंद्रांचा भक्त, परमभक्त किंवा भक्ती म्हणजे काय असावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हनुमंत. या हनुमंताची करवीरात अनेक मंदिरं आहेत, पण या मंदिरामध्ये दक्षिणाभिमुख असलेलं हनुमंताचं मंदिर हे अतिशय अभावानं किंवा अपवादात्मक पाहायला मिळतं. कारण दक्षिणाभिमुख असलेला मारुती हा सीतेला अशोकवाटिकेमध्ये रामाची मुद्रिका घेऊन जाणारा मारुती असं मानलं जातं आणि त्यामुळे शनीच्या प्रकोपापासून मुक्ती मिळण्यासाठी या मारुतीची उपासना करतात. राजाराम तलावाच्या काठावरती योगेश्वर महादेवाचं लिंग स्थापन केल्यानंतर त्या भाविकांच्या मनामध्ये या ठिकाणी अनेक देवदेवता स्थापन करण्याची इच्छा निर्माण झाली आणि त्यातूनच या ठिकाणी साक्षात रुद्राचा अवतार असलेल्या हनुमंताची मूर्ती स्थापन करण्याची कल्पना पुढे आली. ही कल्पना पुढे आली त्यावेळेला धार्मिक परंपरांचा विचार केला गेला, अभ्यास केला गेला आणि मग एका पिंपळाच्या वृक्षाचे, अश्वत्थ वृक्षाचे त्या ठिकाणी रोपण करण्यात आलं. त्या अश्वत्थ वृक्षाला वाढ होऊ दिली गेली आणि त्यानंतर या अश्वत्थ वृक्षाच्या तळाशी, या वृक्षाच्या पायथ्याला हनुमंताची दक्षिणाभिमुख मूर्ती स्थापित झाली. रुद्राचाच अंश असलेला हनुमंत, ज्यानं प्रभू रामचंद्रांची आयुष्यभर साथ केली, आयुष्यभर निष्ठेनं भक्ती केली, अशा भक्तिभावनेचं प्रतीक असलेल्या प्रभू हनुमंताचं मंदिर आणि त्याचबरोबर या हनुमंतांचं उपास्य दैवत असलेल्या भगवान शिवांचं योगेश्वर महादेवाच्या रूपातलं मंदिर, ही दोन वैभवशाली मंदिरं आज आपल्याला राजाराम तलावाच्या काठावर पाहायला मिळतात आणि त्या परिसरात असलेल्या अनेक भाविकांना या देवभूमीच्या दर्शनाचा लाभ मिळवून देतात. धन्यवाद.